जामीन मंजूर झाल्यानंतर मनसेचे योगेश चिले यांची पहिली प्रतिक्रिया. यापुढेही आमच्या भूमिकेवर आम्ही ठाम राहणार असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एखादा मुद्दा मांडतात तेव्हा त्याची दखल महाराष्ट्र सैनिक घेत असतो आणि आम्ही देखील तेच केलं. चुकीच्या गोष्टींवर कारवाई करण्याचं काम सरकारचं आहे. अजूनही डान्स बार चालू असतील तर ते सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे असं त्यांनी म्हटलं आहे.
जामिनावर सुटका झालेल्या आहे आणि दणका दिलेला आहे.
दणका, ज्यावेळी साहेब एखादा मुद्दा मांडतात त्यावेळी त्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र सैनिक देतच असतात. आम्ही सुद्धा तेच केलं आणि खरंच महत्वाचा मुद्दा आहे. माननीय राजसाहेबांनी हा मुद्दा महाराष्ट्रासमोर मांडलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये अशा पद्धतीने डान्स बार संस्कृती फोफावणं हे महाराष्ट्रासाठी लाजीरवाणच आहे. आणि आमचे प्रवक्ते माननीय गजानन काळे बोलल्याप्रमाणे पुढच्या काही दिवसांमध्ये याच्या विरोधात आम्ही ठामपणे उभे राहू.
काल पण डान्स बार तरी चालू होता इशारानंतर सुद्धा.
नाही, हे प्रशासनाचं अपयश आहे. आमचं काम आहे विरोधक म्हणून ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या जनतेसमोर आणणं, त्या चुकीच्या गोष्टीवरती कारवाई करण्याचं काम सत्ताधाऱ्यांचं आहे. सत्ताधारी अपयशी ठरतात त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावरती उतरत असते.
Thank you sir.